प्रधानमंत्र्यांनी प- पन्नास टक्क्याची मान्यता दिली असताना बाजार समिती याच्यावर- याच्यावर काही निर्णय का घेत नाही?
ते
कोण अडथळा आणतंय नेमकं, सत्ताधारी की विरोधक?
सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण आठ महिन्यापासून हेच समजत नाही.
आणि मार्केट बंद ठेवा. भुसार पण आणि कांदा मार्केट पण बेमुदत बंद करावा. जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत मार्केट बंद राहावा.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक होऊन नऊ महिने झाले, मात्र शेतकऱ्यांना अद्याप त्यांच्या काबाड कष्टाने पिकवलेल्या कांद्याचे पैसे पूर्णपणे मिळालेले नाहीये. आठ ते नऊ महिन्यांपासून शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू असून शेतकरी पुन्हा एकदा आता आक्रमक होताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांकडून शुक्रवार तारीख सोळा मे रोजी सायंकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत जर बाजार समितीकडून मार्ग काढण्यात आला नाही तर सव्वीस तारखेपासून उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. अगोदरच शेतकरी राजा अडचणीत असून काबाड कष्टाने पिकवलेल्या कांद्याच्या मोबदल्यासाठी त्याला वारंवार बाजार समितीच्या चकरा माराव्या लागत आहेत. यामुळे शेतकऱ्यांपुढे आता येणाऱ्या हंगामात बियाणे कशी खरेदी करावी, मुलांच्या शिक्षणाचे पैसे कसे भरायचे, संसार कसा चालवायचा असा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांनी एकत्र येत येणाऱ्या काळात काय भूमिका घ्यायची यासाठी ही बैठक घेतली आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून चारशे सहा शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. या फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांकडून आपल्या हक्काचे पैसे मिळावे म्हणून आठ ते नऊ महिन्यापासून संघर्ष सुरू आहे. आज शेतकऱ्यांची एक बैठक झालेली आहे बाजार समितीतच. नेमकं काय या बैठकीत झाले, आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊया काय नेमकं बैठकीत चर्चा झाली आहे.
बैठकीत चर्चा आमची हीच आहे की आम्ही आशा धरून आहे, सहा महिने गेली सहा महिने आम्ही हीच आशा करतोय की आम्हाला न्याय भेटेल कुठेतरी. त्यामध्ये आमदार साहेबांनी खूप सकारात्मक अ, हे चर्चा घडवून आणली. त्यांनी अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडली. लक्षवेधी मांडत पुन्हा त्यांनी त्यानंतर अ, पणन मंत्र्याबरोबर अ, काही शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ व संचालकांना बोलून घेतले व त्यातून अ, मार्ग पण निघाला. पणन मंत्र्यांनी पन्नास टक्क्याचे मान्यता पण दिली. पणन मंत्र्यांनी प- पन्नास टक्क्याची मान्यता दिली असताना बाजार समिती याच्यावर- याच्यावर काही निर्णय का घेत नाही? अ, आमदार साहेब पण सकारात्मक असताना, शेतकऱ्यांच्या बरोबर असताना, अ, बाजार समितीच्या बरोबर असताना अ, बाजार समिती हा निर्णय का घेत नाही? म्हणून आम्ही एक बैठक आज घेतली. कारण आता या बैठकीला सतरा तारखेला ती मान्यता दिली आहे, सतरा एप्रिलला, तरी पण अजून बाजार समितीने या- यावर कुठलाही निर्णय घेतला नाही, म्हणून आम्ही एक चर्चा घडून आणली.
एक महिन्यापासून जी तुमची शिष्टमंडळाची चर्चा झाली मंत्री महोदयांसोबत, एक महिना उलटून पण बाजार समितीकडून निर्णय घेण्यात आला नाही. नेमकं कोण याच्यामध्ये अडथळा आणतंय, काय वाटतं तुम्हाला, सत्ताधारी की विरोधक?
जे सतरा एप्रिलला जी मंत्री महोदयासोबत जी आपलं शेतकऱ्याचं जे शिष्टमंडळ गेलं होतं ना, तर शिष्टमंडळ गेल्याच्या नंतर तिथं जी चर्चा झाली सगळी सकारात्मक चर्चा झाली. आपल्या आमदार साहेबांनी जी चर्चा घडून आणली, तिथं बैठक घडून आणली, तर त्याच्यात सगळ्यांनी सांगितलं बा, मंत्री साहेब म्हणणं होतं का पन्नास टक्के रक्कम तुम्ही देऊन टाका. आमदार साहेबांनी बी सांगितलं का तुम्ही बाजार समितीला आदेश दिले, देऊन टाका तुम्ही. तर बाजार समितीने याच्यामध्ये काय कोणत्याही प्रकारचं पाऊल उचललं नाही. ते
कोण अडथळा आणतंय नेमकं, सत्ताधारी की विरोधक?
सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण आठ महिन्यापासून हेच समजत नाही. बाहेर काय आणि आतमध्ये काय, आतमधली बैठक कोणाला काही सांगता येणार नाही, काय चालती काही नाही. शेतकऱ्याकडे जो तो येतो शेतकऱ्याच्या हिशोबानं बोलतो, आहे बा सोबत आहे, सगळेच म्हणत्या सोबत आहे, मग विरोध कोण करतं हेच आम्हाला समजत नाही. आणि जे शिष्टमंडळ गेलं तर त्या शिष्टमंडळ गेल्याच्या नंतर बी आमदार साहेबाकडे एक बैठक झाली, तर आमदार साहेबांनी सांगितलं की मी सांगतो त्यांना तुम्ही लवकरात लवकर याचा निर्णय घेऊन टाका. पण ती ती जी बैठक होऊन बी आज आठ दहा दिवस उलटून गेले तरी कुठल्याही प्रकारची बाजार समितीने दखल घेतली नाही किंवा त्याच्यावर काही त्यांचं ॲक्शन नाही, रिॲक्शन नाही, काहीच नाही.
आता शेतकऱ्यांची भूमिका काय आहे?
आता आमचं मत असं आहे का आम्ही आठ ते नऊ महिन्यापासून इथं चक्र मारतो. आमच्याकडे इथं आल्यावर कोणी एक तर लक्ष देत नाही. आम्ही बळजबरी जाऊन त्यांना बोलून आणतो, पण ते आम्हाला समजा एक पोर खेळल्यावानी समजून पाठवून देते इथून. तर आमचं मत असं आहे की सरांनी आम्हाला मदत करावा आणि मार्केट बंद ठेवा. भुसार पण आणि कांदा मार्केट पण बेमुदत बंद करावा. जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत मार्केट बंद राहावा आणि असं समजा वैयक्तिक दुसऱ्यासोबत बी घडू नये.
शेतकऱ्यांकडून उपोषणाचा इशारा दिला आहे, काय नेमकं ते, तर कुठल्या कार्यालयावर तुम्ही उपोषण करणार?
उपोषण आम्ही संभाजीनगरला करणार, पण त्यांनी करायची वेळ येऊन देऊ नये, कारण का आमच्या बी मागं लय कामं असतात, आम्ही बी शेतकरी आहे. तर त्याच्यापेक्षा आहे ना मार्केट बंद ठेवलं ते चांगलं राहील, योग्य राहील.
काही शेतकरी देखील या बैठकीला उपस्थित नाहीयेत. नेमकं काय तुमच्या आंदोलनामध्ये काही फूट वगैरे पडली आहे का, की दुसरं काही कारण आहे?
आंदोलनात फूट म्हणताच येणार नाही. शेतकऱ्यांना आता काय पावसाचे दिवस आहे त्यामुळे काही नाही आले. पण जे आपले शेतकरी होते, आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केला आम्हाला कळेल ते नाव कोणतं कुठलं आहे. पण आमचं पण असं एक मत आहे की चर्चाचे दार हे उघडे ठेवले पाहिजे. आम्ही जे सव्वीसचं निवेदन दिलेलं आहे तर चोवीस पर्यंत आम्ही वाट बघू, त्यातून काही सकारात्मक चर्चा होत असली तर आम्हाला मान्य आहे. आम्ही आंदोलन करायला, आम्ही शेतीचे कामं सोडून काय आंदोलन करायला बसलेलो नाही. आम्ही एक शेतकरी आहे, आम्हाला शेतीचे कामं आहे, त्यामुळे त्या चोवीस तारखेपर्यंत काहीतरी निर्णय त्यातून निघावा म्हणून चर्चेचे दार पूर्ण उघडे आहे. आणि जे चोवीस चोवीस पर्यंत निर्णय नाही झाला तर मार्केट बंद, पंचवीसला मार्केट बंद होईल, सव्वीसला आम्ही जॉईंट रजिस्टरला उपोषणाला बसणार आहे.
चोवीस पर्यंत निर्णय नाही झाला तर? तर हे होते शेतकरी. त्यांनी सांगितले की येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत जर बाजार समितीकडून योग्य तो निर्णय घेण्यात आला नाही तर आमच्याकडून सव्वीस तारखेपासून उपोषणाला सुरुवात होईल. यासोबतच मार्केट देखील बंद राहील अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.